चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांनी थंबनेल पाहितला आणि टायटल सुद्धा वाचलं. सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी करायला पाहिजे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची विक्री, की ज्याच्यामुळे कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार 100% फायदा. सध्याचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी करायला पाहिजे कांद्याची विक्री, की ज्याच्यामुळे कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी 100% फायदा. मित्रांनो, हा सवाल तुमच्या मनातला आणि हा सवाल माझ्या मनातला. देशातील व राज्यातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये कधी करायला पाहिजे कांद्याची विक्री, की ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार आता 100% फायदा. जर या प्रश्नांची आपल्या सर्वांना अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आपल्याला आवडेल तिथं लाईक करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपण सर्वजण हा व्हिडिओ पाहत आहात आणि आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर दिलं जाणार आहे. प्रश्न कोणता की अखेर कधी करायला पाहिजे कांद्याची विक्री, की ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा आता होणार या ठिकाणी 100% फायदा. चला तर मग आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्या जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 1500 रुपये ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. यंदाच्या वर्षी देशामध्ये चांगल्या गुणवत्तेचा कांदा हा कमी आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यामध्ये पाकिस्तानचा कांदा निर्यातीसाठी जास्त प्रमाणात उपलब्ध नाही व बांगलादेशची आयातसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पुढील 3 महिन्यात वाढताना दिसणार आहे. आणि आपण जर बघितलं तर बिहारच्या निवडणुकांमुळे कुठेतरी मोदी सरकारसुद्धा मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी करताना दिसणार आहे. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर या सर्वांमुळे काय होणार आहे, मागणी आणि पुरवठ्यात भविष्यात खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि कांद्याचा बाजारभाव ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत आपल्याला हमखास 5000 पार जाताना दिसणार आहे. यामुळे सध्याच्या कंडिशनला 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या भावावर कांदा विकायला पाहिजे अथवा नाही या प्रश्नाचं सरळ थेट स्पष्ट उत्तर आहे की अजिबात सध्या विक्री करू नका. जर इथून 2 ते 3 महिने थांबला तर 5000चा बाजारभाव 100% आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र खरं.
भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव आता कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. आता सतत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उद्या मनापासून मानतो. खूप खूप आभार.